नमस्कार मंडळी, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कधी तुम्हालाही असं वाटतं का की चेहरा गोरा नाही म्हणून तो कधीच चमकणार नाही? तर मग हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी, कारण खरी सुंदरता गोरेपणात नसते तर असते स्किनच्या NaturalGlow मध्ये. आज मी तुम्हाला सांगणार आहे दहा अशा घरगुती नैसर्गिक गोष्टी ज्या आपल्या घरामध्ये सहज अवेलेबल होतील आणि व्हायलाच पाहिजेत, कारण की नैसर्गिक पद्धतीने स्किनची काळजी घ्यायची असेल तर ह्या वस्तू तुमच्या घरी असल्याच पाहिजेत. तर त्या कोणत्या कोणत्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्या पाहायला मिळतील आणि ज्यामुळे आपल्या त्वचेला गोरे नाही पण ग्लोईंग, हेल्दी आणि ताजेतवाने बनवतील. अगदी तुमचा स्किन टोन कोणताही असू द्या. तर चला इथे मी व्हिडिओला सुरुवात करते. आपण घरगुती पहिला आयटम पाहणार आहोत तर ती म्हणजे मसूर डाळ. आता मसूर डाळ ही सगळ्यांच्या घरी अवेलेबल असते, स्किनसाठी तर वरदानच आहे. जर तुम्हाला नॅचरल पद्धतीने स्किनची काळजी घ्यायची असेल तर ही मसूर डाळ आपल्या घरी खाण्यासाठी आपण आणतोच ना, तर स्किनसाठी सुद्धा तिचा वापर करा. आता तिचा वापर कसा करायचा तर इथे मी तुम्हाला दाखवते. मसूर डाळ घेतली असेल, अंदाजाने घ्या तुम्हाला जितकी पाहिजे तितकी. आता एक आठवड्यासाठी मला पुरेल इतकी मी ही मसूर डाळ घेतले आणि त्याच्यामध्ये चार बदाम घेतले. तर नॉर्मली थोडंसं गरम करून घ्या, म्हणजे मिक्सरला छान बारीक होईल, कारण का सॉफ्ट असेल ना तर व्यवस्थित वाटली जात नाही मिक्सरला, म्हणून थोडीशी गरम करून घ्यायची, जास्त दिवस टिकते सुद्धा. आता या मसूर डाळीचे स्किनसाठी कोणते कोणते फायदे होतात तर ते मी तुम्हाला सांगते. मसूर डाळ त्वचेला पोषण देते, त्वचा स्वच्छ आणि चमकदार बनवते. मसूर डाळ एक नैसर्गिक क्लिन्झर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. आपल्या त्वचेवरील धूळ, माती आणि अतिरिक्त तेल काढून टाकण्यास सुद्धा भरपूर मदत करतं. डाळीमध्ये असलेले पोषण तत्व आपल्या त्वचेला पोषण देतात आणि त्वचा आपली चमकदार बनवतात. जर तुम्हाला वांग, डाग, मुरूम याच्या समस्या असेल तर या मसूर डाळीचा नक्की वापर करा. आपली त्वचा तरुण, ताजेतवाने, टवटवीत ठेवण्यासाठी ही मसूर डाळ भरपूर फायदेमंद असते. आता किचनमधला दुसरा आयटम आपल्याकडे असलाच पाहिजे आणि तो प्रत्येकाच्या घरामध्ये असते, तर ते म्हणजे बेसन पीठ. बेसन पीठ हा एक नैसर्गिक घटक आहे आणि आपल्या त्वचेसाठी तो भरपूर फायदेमंद आहे. जर तुमची स्किन टॅन होत असेल, काळी पडलेली असेल तर तिला उजळवण्यासाठी बेसन पीठ भरपूर फायदेमंद ठरते. खूप सारे फायदे आहेत, भरपूर व्हिडिओमध्ये मी सांगितले, त्याच्यामुळे आत्ता थोडक्यात सांगते, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल. आता तिसरा आयटम आपल्या घरामध्ये असला पाहिजे आणि सगळ्या उपायांवरती तसं बोलायला गेलं तर भरपूर फायदेमंद असणारी ही फिटकरी. केसांसाठी, स्किनसाठी, जर जखम झालेली असेल तर त्याच्यावरती सुद्धा भरपूर फायदेमंद ठरते. आणि मेन महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आपली स्किन टाईट करण्यासाठी भरपूर फायदेमंद आहे. म्हातारपणाच्या ज्या खुणा आपल्या स्किनवरती दिसायला लागतात तर त्या कमी होतात. आणि ही फिटकरी अगदी स्वस्तात आपल्याला कुठल्याही किराणा शॉपमध्ये मिळून जाते. बऱ्याच जणांनी मला फिटकरीबद्दल विचारलं होतं की फिटकरी म्हणजे काय, तुरटी म्हणजे काय.
तर तुम्हाला जर पाहिजे असेल ना, तुम्ही ऑनलाईनसुद्धा सर्च करू शकता आणि परचेससुद्धा करू शकता, पण आपल्याला किराणा शॉपमध्ये ना एकदम कमी प्राईजमध्ये मिळून जाईल. आता हिला मी शुद्ध करून घेते, कारण का ही ना एक दगडासारखीच असते आणि चरचरीत असते, त्याच्यामुळे अशी शुद्ध करून घेतली ना तर ती एकदम सॉफ्ट होते आणि मग आपण आपल्या स्किनवरती केसांसाठी इझिली याचा वापर करू शकतो. तर आता इथे तुम्ही पाहू शकता तिला एक दगड होता, खलबत्त्यामध्ये असं नॉर्मली बारीक करून घेतला आणि तव्यामध्ये गरम करून घेते. ही प्रोसेस ना थोडीशी मोठी आहे, पण एकदा करून ठेवायची, अगदी दोन तीन महिने वापरू शकता ही पावडर एकदा बनवून ठेवली की. इथे तुम्ही पाहिलंच असेल तव्यामध्ये गरम करून घेतली, पाणी झालं आधी तिचं, त्याच्यानंतर परत ती एक दगड व्हायला सुरुवात झाली आणि त्याच्यानंतर थोडीशी थंड होऊन द्यायची. थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये अशी बारीक करून घ्या.
चहाची चाळण घ्या किंवा आणखी काही असेल त्याच्याने चाळून घ्या.
त्यानंतर जे पीठ पडतं तर ते पीठ सहा महिने एक वर्षभर सुद्धा तुम्ही वापरू शकता. एअर टाईट डब्यामध्ये काचेच्या किंवा चिनी मातीचं जर भांडं असेल तर त्याच्यामध्ये ठेवा आणि एकदम किंचित याचा वापर करायचा असतो, जास्त वापर करायचा नाही. याचा जास्त वापर केला तर आपली स्किन ड्राय होऊ शकते, त्याच्यामुळे थोडासा वापर याचा करायचा. तर मी तुम्हाला पुढे दाखवते कसा वापर करायचा. आणि या तुरटीचे फायदे ना खूप आहेत. तर आता मेन फायदा म्हणजे आपली स्किन टाईट करण्यासाठी, ज्या वाढत्या वयाच्या खुणा आपल्या चेहऱ्यावरती दिसायला लागतात ना, तर त्या येऊ नयेत म्हणून तुम्ही या फिटकरीचा वापर एखादा कोणता फेस पॅक तयार करत असाल तर त्याच्यामध्ये किंचित घ्या. आता पुढचं साहित्य आपल्याकडे असलं पाहिजे तर ते म्हणजे मुलतानी मिट्टी. आता ही मुलतानी मिट्टी ना एकदम थंड असते आणि आपल्या त्वचेला सुद्धा थंड ठेवण्याचं काम करते. तसंच आपल्या त्वचेतील जी छिद्र असतात ना तर ते स्वच्छ करते, अतिरिक्त तेल घाण काढून टाकते, त्यामुळे त्वचा आपली स्वच्छ आणि चमकदार दिसायला लागते. तसंच ही माती सन टॅनिंग आणि पिगमेंटेशनसुद्धा कमी करण्यास भरपूर फायदेमंद आहे. तर असं एअर टाईट डब्यामध्ये ना पॅक करून ठेवा, सहा महिने वर्षभर वापरता येते. आता पुढचं साहित्य आपल्याकडे असले पाहिजे तर ती म्हणजे कस्तुरी हळद. नैसर्गिक चमक या कस्तुरी हळदीमुळे आपल्या त्वचेला येते आणि याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असल्यामुळे आपली त्वचा कायम चमकदार दिसायला लागते. वृद्धत्वाची लक्षणं कमी होतात. अँटी एजिंग गुणधर्म असल्यामुळे त्वचेवरील सुरकुत्या आणि रेषा ह्या कमी व्हायला लागतात आणि आपली स्किन टाईट व्हायला लागते. त्वचा शांत ठेवण्याचं कामसुद्धा या कस्तुरी हळदीमुळे होतं. पुढचं साहित्य घेतलंय चंदन पावडर. चंदन पावडरमध्ये नैसर्गिकरित्या त्वचेला मॉइश्चरायझर करण्याचे गुणधर्म आहेत, त्याच्यामुळे आपली त्वचा मऊ, मुलायम, चमकदार राहते. तसंच चंदन पावडरचा फेस पॅक म्हणून जर वापर करत असाल तर याच्यामुळे आपल्या स्किनला आरामसुद्धा मिळतो. तर आता हे सगळं मी स्टोअर करून ठेवलं आहे आणि माझ्याकडे कोणतं कोणतं साहित्य आहे ज्याच्यामुळे माझ्या स्किनला NaturalGlow येऊ शकतो, तर हे साहित्य इथे तुम्ही पाहू शकता. चंदन पावडर, कस्तुरी हळद, बेसन पीठ, मुलतानी मिट्टी आणि मसूर डाळची पावडर. तर हे सगळं मी आता असं स्टोअर करून ठेवते आणि मला जसं पाहिजे ना तसं मी याचा वापर करते.
तर आजसुद्धा एक फेस पॅक मी बनवणार आहे आणि त्याच्यामध्ये कोणतं कोणतं साहित्य घेतलं आहे त्याचा फायदा तर मी तुम्हाला सगळं सांगितलेला आहे, पण आठवड्यातून एकदा या साहित्यांचा वापर करून तुम्ही फेस पॅक तयार करू शकता. आता इथे मी मसूर डाळीपासून स्क्रब तयार करते. तर इथे दही घेतले. आता दहीसुद्धा आपल्या घरामध्ये अवेलेबल आहे, पण बऱ्याच जणांना माहिती नसतं की याचा वापर स्किनसाठी कसा करायचा. दह्यामध्ये लॅक्टिक ॲसिड असतं आणि हे आपल्या त्वचेला भरपूर फायदेमंद असतं. तर दही, दूध जे तुमच्या घरामध्ये अवेलेबल असेल ना तर त्याचा वापर तुम्ही असा करू शकता. आता दह्यामध्ये लॅक्टिक ॲसिड असल्यामुळे आपली त्वचा नॅचरल पद्धतीने मॉइश्चरायझर करण्याचं काम हे दही करतं आणि त्वचेला एक नमी, मऊपणा या दह्यामुळे आपल्याला मिळतो, तोही नैसर्गिक पद्धतीने. तर तुम्ही असा वापर करू शकता. तर इथे मी दही, मसूर डाळ याचा स्क्रब तयार करते आणि हे पंधरा ते वीस मिनटं चेहऱ्याला लावण्याच्या आधी असं करून ठेवा, म्हणजे ती मसूर डाळ सॉफ्ट होईल. आता इथे मी एक फेस पॅक बनवते. तर इथे तुम्ही पाहिलंच असेल, बेसन पीठ घेतले, मुलतानी मिट्टी घेतले, कस्तुरी हळद घेतले, चंदन पावडर थोडीशी घ्यायची. जे साहित्य मी तुम्हाला मगाशी दाखवलं ना त्यातील थोडं थोडं सगळं घ्या, जास्त पण बनवू नका, नाहीतर मग वेस्ट होऊन जातं. आणि जर जास्त झालंच तर तुम्ही हाताला पायाला सुद्धा अप्लाय करू शकता. तर हे सर्व साहित्य मिक्स करून घ्या आणि याचा फेस पॅक आठवड्यातून एकदा तुम्ही लावू शकता. आता पुढचं साहित्य आपल्याकडे असलं पाहिजे तर ते म्हणजे मध.
मधमध्ये ना नॅचरल अँटीबॅक्टेरियल, अँटीसेप्टिक गुणधर्म असतात, त्याच्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती ज्या नवीन पिंपल्स येत असतील ना तर ते रोखण्याचं काम हे मध करते आणि चेहऱ्याला एक मॉइश्चरायझर मिळतं. चेहरा नेहमी मऊ मुलायम राहतो जर तुम्ही याचा रेग्युलर वापर करत असाल तर. एक NaturalGlow या मधमुळे आपल्या स्किनवरती येतो. पुढचं साहित्य म्हणजे गुलाबजल. गुलाबजलसुद्धा स्किनसाठी भरपूर फायदेमंद आहे. नॅचरलसुद्धा तुम्ही घरी बनवू शकता, नाहीतर अशी एखादी बॉटल आणून ठेवा. आपल्या स्किनला थंड आणि हेल्दी ठेवण्याचं काम या गुलाबजलमुळं होतं. आता इथे तुम्ही पाहिलंच असेल, सगळं साहित्य मी ॲड करत नेलं आहे. आणि ॲलोवेरा जेल जर फ्रेश असेल ना तर ते फ्रेश घ्या, नाहीतर मग अशी एखादी डब्बे आणूनच ठेवायचे. ॲलोवेरा जेलसुद्धा आपल्या चेहऱ्याला थंडक, मॉइश्चरायझर देण्याचं काम करतं. चेहऱ्यावरती फोडी फोडलेल्याचे डाग असतील तर ते कमी करण्याचं काम हे ॲलोवेरा जेल करतं. तर आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्या आणि याच्यामध्ये दही किंवा दूध तुम्ही काहीही घालू शकता, जे तुमच्या घरामध्ये अवेलेबल असेल ना त्याचा वापर तुम्ही असा करू शकता. आता हे सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं. इथे आपला हा फेस पॅक तयार झाला आहे. आता याच्यामध्ये जर तुम्हाला टोमॅटोचा रस, काकडीचा रस किंवा लिंबाचा रस घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता. लिंबाचा रस हा ड्राय स्किनवाल्यांना सूट नाही होऊ शकत. आधी बघायचं, जर आपल्याला सूट होतोय तरच त्याचा वापर तुम्ही इथे करा, नाहीतर मग टोमॅटोचा रस घ्या. जर तुमच्या चेहऱ्यावरती सुरकुत्या आलेल्या असतील तर टोमॅटोचा रस भरपूर फायदेमंद असतो. या लिंबाच्या रसामध्ये, टोमॅटोच्या रसात, काकडीच्या रसामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते आणि आपल्या स्किनला ते फायदेमंद आहे.
तसंच व्हिटॅमिन ए सुद्धा याच्यामध्ये आढळतं, म्हणून तुम्ही याचा वापर करू शकता. टोमॅटोचा रस हा नॅचरल आहे, त्याच्यामुळे या टोमॅटोच्या रसाचा रोज जरी वापर केलात ना तर आपली स्किन आणखी हेल्दी व्हायला मदत होईल. म्हणजे चेहऱ्यावरचे डाग कमी होतात, सुरकुत्या तर कमीच होतील, आणखी कोणता जर स्किनचा प्रॉब्लेम असेल ना तर तो सुद्धा कमी होईल. कारण का ह्या नॅचरल गोष्टींचा जर तुम्ही वापर करत असाल ना तर स्किन आपली हेल्दीच होणार आहे. तर आता इथे हा आपला फेस पॅक तयार आहे. कोणतंही केमिकल न वापरता घरातल्या साहित्यामध्ये आपण हा फेस पॅक बनवला आणि हा आपण आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करायचा. पंधरा ते वीस मिनटं ठेवा, त्याच्यानंतर चेहरा छान वॉश करा. आता इथे काकडी घेतली. काकडी आपल्या चेहऱ्याला थंडकपणा देते. जर तुमच्या डोळ्याच्या भोवती ब्लॅक सर्कल आलेलं असेल तर ते घालवण्याचं काम हे काकडी छान पद्धतीने करते. तुम्ही हे किसून ह्याच्यामध्ये कापसाचे गोळे घाला आणि ते भिजल्यानंतर ते आपल्या डोळ्यावरती ठेवा, छान थंडकसुद्धा वाटेल आणि आरामसुद्धा मिळेल. तर आता इथे मी काप केलेत आणि तेच मी माझ्या डोळ्यावरती ठेवणार आहे. जोपर्यंत मी फेस पॅक धुवत नाही ना तोपर्यंत ठेवणार आहे. तर चला आता कोणताही फेस पॅक अप्लाय करण्याच्या आधी चेहरा छान स्वच्छ क्लीन करून घ्या, थोडंसं स्क्रबिंग करून घ्या. मसाजसुद्धा स्किनला भरपूर फायदेमंद आहे. मसाज करायचा आठवड्यातून एकदा, दोनदा, तीनदा, तुम्हाला जसं पॉसिबल आहे ना तसं तुम्ही याचा वापर करू शकता. आता इथे सात ते आठ मिनटं मी छान असा मसाज करेल. जी मसूर डाळ आणि दही याचं मिश्रण मिक्स केलं आहे आणि त्याचा स्क्रब इथे तयार केला आहे. नॅचरल स्क्रब आहे, बिंदास वापरा, कोणताही साईड इफेक्ट नाही. तर आता इथे छान मसाज केल्यानंतर तुम्हालाच फील होईल की छान आपली स्किन गुळगुळीत झाल्यासारखं. राहिलेला असेल स्क्रब तर मानेवरती अप्लाय करा आणि जर आंघोळीच्या आधी जर तुम्ही हा प्रयोग करत असाल ना तर पूर्ण बॉडीवरती जरी केलात तरी चालतोय. तर आता मी छान सात आठ मिनटं मसाज करते, त्याच्यानंतर चेहरा वॉश करेल आणि जो फेस पॅक केला आहे ना तो माझ्या चेहऱ्यावरती अप्लाय करेल. आता इथे एक पॉईंट मी ॲड करेल, जर तुम्ही स्क्रबिंग केल्यानंतर तुमच्याकडे वाफ घ्यायला जर ती मशीन असेल किंवा गरम पाणी जर केलं असेल तर त्याच्याने वाफ घ्या. चेहऱ्यावरती जर ब्लॅकेट्स असतील तर ते रिमूव्ह होण्यास मदत होते. आता माझ्या चेहऱ्यावरती ब्लॅकेट्स वगैरे नाही आहेत, एक दोन पिंपल्स येतात तर त्या कधीतरी येतात. थोडासा शरीरामध्ये बदल झाला किंवा खाण्यापिण्यात बदल झाला ना की त्या पिंपल्स येतात पण त्या जातात. तर मी असे घरगुती उपाय करते, त्याच्यामुळे चेहऱ्यावरती डाग वगैरे नाही राहत, थोड्या दिवसांनी ते निघून जातात जरी असले तरी. तर आता हा फेस पॅक मी चेहऱ्यावरती अप्लाय केला आणि जो राहिला आहे ना तर तो मी माझ्या हातावरती पायावरती सुद्धा अप्लाय करते, कारण की जर हात पाय ते सुद्धा आपले टॅन झालेले असतात किंवा काळवडलेले असतात तर ते जाण्यास मदत होईल. आता जे काकडीचे काप करून घेतलेत ना ते माझ्या डोळ्यावरती ठेवते, जोपर्यंत हा फेस पॅक सुकत नाही तोपर्यंत थोडासा आराम करते आणि त्याच्यानंतर मग कोमट पाण्याने किंवा थंड पाण्याने चेहरा धुवल. आता चेहरा धुवून झाल्यानंतर मॉइश्चरायझर लावायला विसरू नका. मग आता मॉइश्चरायझर काय, प्रत्येकाच्या घरी अवेलेबल असणारं खोबरेल तेल खूप फायदेमंद आहे. याचा वापर जर तुम्ही रोज रात्री झोपताना करत असाल तर चेहरा आपला छान टवटवीत आणि नैसर्गिक ग्लो आलेला दिसेल. तर हे होते नैसर्गिक घरगुती उपाय जे आपल्या त्वचेला गोरं नाही पण नक्कीच हेल्दी, चमकदार, ग्लोईंग बनवतील. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.